नरसिंह प्रतिष्ठान आयोजित नारी शक्तीवर आधारित महाकाली अवतार या जिवंत देखाव्याचे सुप्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट जयंत जोशी यांच्या हस्ते उद्घाटन करून हा देखावा शहरासह तालुक्यातील सर्व गणेश भक्त नागरिकांना बघण्यासाठी खुला करण्यात आला आहे. कोपरगाव शहरातील नरसिंह प्रतिष्ठान गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सव निमित्ताने समाज प्रबोधनपर असो वा धार्मिकदृष्ट्या अशा विविध माध्यमातून जिवंत देखावा सादर करत जनजागृती करण्याचे काम करत आहे. त्याच अनुषंगाने राज्यातील बदलापूर असेल, कोल्हापूर असेल अशा बऱ्याच भागात महिला, युवती, शाळकरी, महिला महाविद्यालयीन युवतींवर अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहे. स्त्री शक्ती सक्षम कशी होईल यासाठी नारी शक्तीवर, स्त्री शक्तीवर अत्याचार करणाऱ्या दारुक राक्षसाचा वध महाकाली अवतार हा जिवंत देखावा नरसिंह प्रतिष्ठान यांच्या वतीने साकार करण्यात आला असून हा देखावा जास्तीत जास्त नागरिकांनी, विशेषतः महिला, युवतींनी आवर्जून बघावा असे आवाहन नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.
जब जिस जिस काल में नारी का गर्भ भंग होगा, तब तब महाकाली आएगी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आमचे मार्गदर्शक स्वर्गीय कांतीभाई कहार यांच्या प्रेरणेतून दरवर्षी आम्ही जिवंत देखावे गणेशोत्सव काळामध्ये सादर करत असतो. यावर्षीही नारी शक्तीवर आधारित असा महाकाली अवतार दारुक राक्षसाचा वध हा देखावा सादर केला आहे. हा देखावा सादर करण्याचे कारण असे की आपण महाराष्ट्रातील बदलापूर असेल तसेच सबंध महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी महिलांवर, बालिकांवर तसेच शाळकरी मुली असतील किंवा कॉलेजच्या युवती असतील यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आणि स्त्री शक्तीला बळ मिळण्यासाठी आज आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. या देखाव्यातून सर्व महिलांना, युवतींना तसेच कॉलेजच्या मुलींना आम्हाला सर्वांना इतका संदेश द्यायचा आहे की नारीचा जन्म हा फक्त अन्याय सहन करण्यासाठी झाला नसून दारुक राक्षसारूपी जे जे विकृती असणारे जे समाज घटक आहे या घटकांना महाकाली स्त्रियांनी महाकालीचा अवतार घेतल्यानंतर मृत्यूला सामोरे जावे लागेल याची सर्व विकृती असलेल्या लोकांनी याच्यातून बोध घ्यावा म्हणून आणि प्रत्येक मुलीने महाकालीचाच अवतार घेतला पाहिजे अशी आमची प्रामाणिक इच्छा या देखाव्यातून आहे. तरी माझी कोपरगाव शहरातील महिला भगिनींना तसेच तमाम नागरिकांना, सामाजिक संघटनांना विनंती आहे की त्यांनी हा देखावा पाहण्यासाठी जरूर जरूर यावे असं मी नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करतो. खास करून युवतींनी या कार्यक्रमासाठी येऊन या देखाव्यातून बोध घ्यावा आणि हिमतीने प्रत्येक प्रसंगाला तोंड द्यावे अशीच मी विनंती सर्वांना करतो.